ब्राउनी, माझा सकाळचा चहा उकळतोय. ही मॅडम आमची लक्ष देते सगळं काम व्यवस्थित होतोय का. आणि एक मांजर झोपली आमची. मॅडम आज फ्रायडे म्हणून चहा बी नकोय तिला, डायरेक्ट चिकन पाहिजे. आली आज पण डोकं खायला ही माझा. आणि हा माझा पार्सल पण आलेला आहे अशा तऱ्हेने. उपसवाला आहे का?
थोडंसंच ग, बाकी काही नाही. असं थोडं जरा
मला नको दाखवू मला.
नाही येणार असं.
काय बाई आहे.
मॅडम आमची रेडी झाली आहे. आणि त्याच्यानंतरचा हा सगळा पसारा, तो पसारा नंतर उरकते. आधी मी वेफर्स खाऊन घेते. ते पण घे. यंदा कर्तव्य आहे, कोणाला करायची आहे का तर सांगा.
बघू.
एक एक फोटो फोटो काढत जाईन मग सगळे फोटो काढ.
दे गोल फिर.
व्हिडिओ
बोल
हम्म.
गजऱ्याला हातलंय काम कर.
आमची ब्राउनी आज खेळण्याच्या मूडमध्ये, तर ती मस्त खेळते कणू बरोबर.
योगे योगे.
गेली.
भेटलं भेटलं थांब तुला म्हटलं पण थांब ना, काढून
योगे योगे.
ती काढते ब.
देता ना. हा, काढ, तूच काढ काढ.
ते कसं समजतं ब?
काढला.
निघला का?
थांब थांब, भेटले भेटले तुला. काढून देऊ का अजून? हा काढला, थांब.
ओ.
हा काढला. बस कर बस कर, राहू दे राहू दे, काढून देतो थांब. घे घे.
हो, क्यूट.
वाप- वापस घालव ना.
ही दे बघू ब्राउनी.
नाही झाली समजून.
तीच पाहिजे तिला. इवन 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 सेम आहे.
चल, ही पण टाकतो आता, टाकली. ही पण टाकली, काढ. ही बघ.
एक देऊ का येऊ?
हे टाक.
हम्म.
मच्छर तिकडं पकडलं तिने.
तिला आता एका हातात उचलता पण येतं. मग अशी तो हे उचललेला येल्लो कलरचा. नाही ग, तो यो.
ती गाडी पण पकडलेली तिने मगाशी.
हे तू रबर तोंडात घाललं.
ब्राउनी, ब्राउनी कर कानू, वरती वरती कर ना तिला.
ए बाई, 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 बाई.
उभी उभी.
हा.
हा.
ऐ ऐ डोकरे बाबू, उठून दाखव ना एकदा. उठून. चल, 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 चल.
आता मोडणार. ही बघ, ही बघ, ही बघ करू.
आता बस. उभी राह, उभी राह, उभी राह, उभी राह. अरे आता तू उभी राह, उभी राह, उभी राह. हा, व्हेरी गुड. अरे झोपली.
नुसत्या झोपा काढायच्या आहेत. सो लग्नाचा सीझन चालू झालाय, तर आम्ही चाललो हळदीला. दोन ठिकाणच्या हळदी अटेंड करायच्या आहेत. आणि माझी रुया. पहिली हळद तुर्भ्याची आहे आणि आता आम्ही तुर्भ्याला पोचलोय. इथे नवरदेव बसलाय मस्त. आणि त्याच्यानंतर आता आम्हाला खूप सारी भूक लागली आहे, सो आम्ही मार्गशीर्ष म्हणून व्हेज खायला गेलोय. व्हेजमध्ये हाच मेनू. तुर्भ्यावरनं आता आम्ही सेकंड हळदीमध्ये आलोय.
हाय. नाच नाचा नाचा सानू, जीप दाखव तुझी जीप.
हेडुसनला हळदीला आलोय आणि आमच्या पोरींना बाबा नाचायला सांगायलाच नाही लागत. तिथं सगळ्या बहिणीशी मिळून मस्त नाचतायत एकत्र.
चला चला, तुम्ही चढा, मी शेवटला येते. हे जा ना शिरू पटकन. जा ना, जा ना, जा ना. हो जा.
बलून आणलेला आहे आणि इथं भरवायला घेतलेला आहे. मला पण, मला पण, मला भरो, मला भरो.
पप्पा सोबत नाही करत का?
लहान आहेत. असा पेढा पेलून आणलेला आहे, खाल्लेला पण आहे. ढेकर घ्यायला थोडा टायमात. चलो, पहिले फोटोवाल्याकडे बघा.